श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उंबराच्या झाडाला काय अर्पण करायचे आहे त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण आंघोळ करून ज्या ठिकाणी उंबराचे झाड आहेत त्या ठिकाणी आपण हळदी कुंकू वाहायचे आहेत, अगरबत्ती लावायचे आहेत आणि त्या झाडाला पाणी घालायचे आहेत. पाणी घातल्यानंतर आपण त्या झाडाला अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यानंतर त्या झाडाखाली बसून आपण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकवीस किंवा अकरा वेळेस जप करायचा आहे. जप झाल्यानंतर आपण घरी जाताना या झाडाखाली जी माती आहे ती आपण घेऊन जायची आहेत आणि आपल्या घरामध्ये घरातील जे झाडं आहेत त्या झाडांमध्ये ही माती टाकायची आहेत. असे केल्याने आपल्या घरातील आर्थिक संकट दूर होतात आणि दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होतात. कारण की दत्तगुरू या झाडाखाली वास्तव्य करतात, त्यामुळे द दत्तगुरूंना हे झाड अधिक प्रिय आहे. त्या झाडाखालील आपण कोणतीही वस्तू आपल्या घरामध्ये आणली तर दत्तगुरूंना ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.